चमचमीत तिखट स्पायसी खायला तुम्हाला खूप आवडतं का? मग तर हा पदार्थ तुम्हाला नक्कीच आवडेल. नमस्कार, मी शीतल पटवर्धन, Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय कोकण स्पेशल झणझणीत गरम मसाला आमटी.
आमटीसाठी इथे आपण अर्धी वाटी तूरडाळ आणि अर्धी वाटी मूगडाळ घेतलेली आहे. यात मूगडाळ घेण्याचे कारण म्हणजे हल्ली बऱ्याच लोकांना ॲसिडिटीचा त्रास असतो. तूरडाळीने ॲसिडिटी वाढते म्हणून निम्मी मूगडाळ घेतलेली आहे. तुम्ही पूर्ण तूरडाळ घेतली तरीसुद्धा चालू शकेल. या डाळी आता आपण स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि मग त्या कुकरमध्ये आपण शिजवून घेणार आहोत. इथे आमटीमध्ये मी व्यंजन म्हणून डाळीबरोबर 2 बटाटेही घेतलेले आहेत आणि ते मी उकडून घेणार आहे. बटाटे नुसते मी कुकरमध्ये ठेवणार आहे. याचे कारण म्हणजे बटाटे छान शिजतात, पाण्यात मात्र ते कधी शिजवायचे नाहीत. कुकरमध्ये डाळ शिजेपर्यंत एकीकडे आमटीसाठी जो ताजा मसाला आपण बनवणार आहोत त्याची तयारी करूया. इथे तुम्हाला दिसतंय की मी जाळीवर एक मोठा कांदा आणि एक लसणीचे मोठं कांडं डायरेक्ट भाजायला ठेवलेलं आहे. एरवी आपण कढईत पदार्थ भाजतो तो आणि अशा भाजलेल्या पदार्थांचा फ्लेवर खूप वेगळा असतो, म्हणून ते आपण असे भाजून घेतोय. मधून मधून मी एक कांदा आणि लसूण खाली वर करून भाजते.
लसूण आपली भाजून झालेली आहे आणि कांदासुद्धा आता 1-2 मिनिटात भाजून होईल. त्याचबरोबर आपण खोबऱ्याचे तुकडेसुद्धा भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर ते सुद्धा आपण सगळ्या बाजूंनी व्यवस्थित भाजून घेणार आहोत. ते भाजून झाले की आपण बघूया.
खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. याच्या पुढची तयारी म्हणजे सर्व मसाले घेणे. या डिशमध्ये तुम्हाला दिसतंय इथे 1 टीस्पून धने, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून बडीशेप, त्याच्यानंतर लाल मिरच्यांचे तुकडे तुमच्या चवीप्रमाणे, तसंच 2-3 लवंगा, 3-4 काळी मिरी, दालचिनीचे तुकडे 2-4 आणि 2 चमचे खसखस, आणि ती न भाजता आपल्याला घ्यायची आहे. अशी आपण सगळी तयारी करून घेतलेली आहे. सुरुवातीला कढई तापत टाकलेली आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे थोडंसं आणि त्या तेलावर आपण लाल मिरच्यांचे तुकडे परतून घेऊयात. हे आता खमंग होईपर्यंत आपल्याला परतायचे आहेत आणि मग नंतर आपण दुसरा पदार्थ घालणार आहोत. आता हे जे लाल मिरच्यांचे तुकडे आहेत, तुम्हाला जर तिखट जास्ती हवं असलं तर याच्यापेक्षा तुम्ही जास्ती घेतलं तरीसुद्धा चालेल. मिरच्यांचे तुकडे मी काढून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये धने आणि जिरे दोन्ही एकत्र करून घालते. आता हे सुद्धा मी जरा चांगले भाजून घेते व्यवस्थित आणि ते झालं की मग आता भाजून झालेले आहेत, ते झालं की आपण आता लवंग, दालचिनी आणि काळं मिरी हे तिन्ही पदार्थ एकत्र टाकणार आहोत, वेगवेगळे न टाकता. आणि हेही मी आता खमंग भाजून घेते. हेही आता खमंग भाजून झालेले आहे. त्याच्यानंतर आता 1 चमचा बडीशेप आपण जी घेतली होती तर तीसुद्धा मी खमंग भाजून घेतलेली आहे. ती झाल्यानंतर गॅस मी बंद केला आणि फक्त गरम असलेल्या कढईमध्ये फक्त मी ही खसखस घालून थोडीशी परतते, फारशी आपल्याला परतायची नाही आहे. ते झाल्यानंतर हे जे आपण कांदे होते ते सोलून घेतलेले आहेत, खोबरं आहे आणि लसूणसुद्धा सोलून घेतलेलं आहे. ही ओली तयारी आणि कोरडा म्हणजे हे आपण जे जिन्नस भाजून घेतले ते हे इथे दिसतंय तुम्हाला, ते वाटण दिसतंय आपण केलेलं. त्याच्यानंतर बटाट्याचे तुकडे दिसत आहेत आणि शिजलेली डाळ दिसते. आता आपण आमटी करायला सुरुवात करूयात. इथे आपण कढई तापत टाकलेली होती, त्याच्यामध्ये तेल तापत टाकलेलं होतं आणि सुरुवातीला आपण मोहरी घालून बघतोय तेल तापलंय की नाही. तर तेल तापलेलं आहे, मोहरी चांगली तडतडलेली आहे आणि ते झाल्यानंतर आपण हिंग घालतोय त्याच्यामध्ये. तर हिंगसुद्धा चांगला बऱ्यापैकी टाकायचा, म्हणजे त्याचा वास खूप छान येतोय. ते झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालतोय वाटलेलं वाटण, त्याचासुद्धा इतका खमंग वास सुटलाय घरामध्ये, खूप छान येतोय. तर हे सुद्धा आपण छान परतून घेऊयात चांगलं. आणि ते परतताना एकीकडे आपण थोडंसं लाल तिखट घालणार आहोत. तर लाल तिखटामुळे सुद्धा ना फोडणीत जर घातलं तर रंग खूप छान येतो त्या पदार्थाला, कुठच्याही पदार्थाला. तर त्यामुळे आपण ते घातलेलं आहे, नाहीतर ऑलरेडी आपण लाल मिरच्या त्याच्यामध्ये घातलेल्याच आहेत. तर ते हे छान वाटण आपण परतून घेणार आहोत आणि मग नंतर त्याच्यामध्ये आपण बटाट्याच्या फोडी घालूया आणि त्याही या मसाल्यामध्ये आपण परतून घेऊयात. तर त्या आता आपण फोडी घालूयात. बटाटे उकडलेले होते, त्याच्या आपण फोडी करून घेतल्या, त्याही मी चांगल्या परतून घेते, म्हणजे मसाला त्याला त्या फोडीनं व्यवस्थित लागावा म्हणून. हे परतून झाल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये जी शिजलेली डाळ होती तर ती घालणार आहोत आणि मग नंतर पुरेसं आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. म्हणजे ती जेवढी मला कन्सिस्टन्सी त्याची हवी आहे तेवढं मी होईपर्यंत पाणी घालणार आणि मग नंतर थांबवणार आहे. तर आता ही जी मी आमटी आहे ती किंचित अशी दाटसर करते. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर पातळ हवी असली तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालेल. तर ही अशी आता पाणी घालून झालेलं आहे आपलं आणि त्याच्यामध्ये नंतर आपण घालतोय सुरुवातीला मीठ. आता मीठ घालूयात आपण त्याच्यामध्ये. मीठ चवीप्रमाणे आपण घालायचं आहे. नंतर आपण घालतोय त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर. बाजारातनं ताजी ताजी आणलेली बारीक चिरलेली छान कोथिंबीर आहे ती आपण घालतोय. कोथिंबीरीचा सुद्धा आपल्याला फ्लेवर घ्यायचा आहे त्याच्यासाठी, म्हणून आपण आधी घालतोय ती आणि मग नंतर वरती पण घालणार आहोत.
कोथिंबीर आपली घालून झाल्यानंतर थोडी आपण 2-3 आमसुलं त्याच्यामध्ये टाकतोय. ही एक तर फ्लेवरला पण असतात, आंबटपणाला पण असतात, पण खूप पण आपल्याला घालायची नाही आहेत, कारण ही चांगली स्ट्रॉंग आहेत आमसुलं, त्याच्यामुळे आपल्याला 2-3 पुरणार आहेत एवढ्या आमटीला. आणि ते घालून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीला गूळ घालणार आहोत. म्हणजे ह्याच्यामध्ये गुळाचं खूप चव लागायला पाहिजे असं नाही, पण थोडीशी तरी यावी म्हणजे चव, म्हणून मग थोडासाच घालणार आहोत आपण 2 ते 3 चमचे, म्हणजे एवढ्या मोठ्या आमटीला. तर ते आपण आता गूळ घालूयात त्याच्यामध्ये. आणि मग नीट व्यवस्थित सगळीकडनं हलवून घेऊयात आमटी ती, कारण आता सगळे पदार्थ आपले या आमटीचे घालून झालेले आहेत. आणि मस्तपैकी उकळी आणायचे त्याला, एक 2-4 मिनटं चांगली उकळू देती आणि मग ही अशी आमटी आणि गरम गरम वाफेचा भात, त्याच्यावर तूप, म्हणजे एक प्रकारची मेजवानीच असते. कोकणामध्ये जेव्हा श्रमपरिहार असतो, म्हणजे लग्नानंतर किंवा खूप घरामध्ये काही कामं झालेली आहेत किंवा खास कोणाला जेवायला बोलवायचं असेल तर आपण हा पदार्थ करतो. तुम्ही पण हा पदार्थ नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आता मी टेस्ट घेऊन बघते की कसं झालं आहे ते. तर खूप छान, खूप सुंदर झाली आपली आमटी. तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला अभिप्राय द्या. जर तुम्हाला आमटी आवडली असेल तर माझ्या कमेंट्स द्या तुमच्या, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. परत भेटूच अशा मस्त रेसिपीसह. Thank you. तसंच पावसाळ्यातसुद्धा खूप पाऊस पडत असताना गरम मसाल्याची आमटी आणि भात खायलासुद्धा खूप मजा येते आणि बरोबर पापड. मग कशी वाटली ही आमटी तुम्हाला? आवडली असली तर नक्की सांगायला विसरू नका आणि तसंच माझ्या चॅनेलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओमध्ये. आता मी ह्याची टेस्ट करून तुम्हाला सांगते कशी झाली आहे ती.
वाव, एकदम मस्त झाली आहे आमटी. तुम्ही नक्की करून पहा.